मित्रांनो, कशा आहात सगळे? मी Ambika Hargude आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत करते. काय म्हणताय सगळे, बरे आहेत का? सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया, आता तर वेगळाच मच्छरचं लक्षणं दिसतात ना. डेंग्यू ना चिकनगुनिया दोन्ही मिक्स लक्षणं दिसतात. आता मी ह्यांच्याकडे आहे तर त्यांना दोघांना पण डेंग्यू आणि चिकनगुनिया अशा दोन्हीची लक्षणं दिसतात, पण डेंग्यू पॉझिटिव्ह आहे असं. तर सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. पाऊस काय भरपूर पण पाऊस नाही आहे आणि खूप पण ऊन नाही आहे असं. तर कुठं काय डबकी डुबकी, आपल्या घरातली साफसफाई सगळी व्यवस्थित ठेवा.
ती गाडी
सगळ्यांनी आपापली काळजी घ्या.
मी
मी पण आता इथं घरात बरंच काय काय गोष्टी जे आहेत ते साफसफाई केलं इथं. आता प्रत्येक गोष्ट ना मी व्हिडिओत नाही दावू शकत, कारण ना दुसऱ्याचं घर आहे, कोणाला आवडतं कोणाला नाही आवडत, उगाच पर्सनली गोष्ट असते. तरी छताचं छत साफ केलं मी, आता तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये.
म्हणून
समर्थाने बी करू लागलं सगळं छताचं सगळं पालान पाचोळान गांडोळण बिंडोळण आणि कुंड्या असतात ना, कुंड्यांमध्ये पाणी पाणी पावसाचं ते साठलेलं सगळं साफसफाई केली व्यवस्थित. आता जाऊ आता आम्ही उद्या घरी, बघू आता कसं काय होतं. आता पुढं बी काम आहेत घरी, भेटू मग परत. तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मला खूप गरज आहे तुमच्या सगळ्यांची.
मी गलत गलत
हां, माझं लेकरू घेऊन मी फिरते सगळीकडं.
मी मम्मी छावी
असं लोकांच्या घरात असं मी विचार नाही करत की आपल्याला काय होईल आणि काय नाही, कारण काय विचार करून उपयोग ना, की घाबरून जमणारच कसं काय, मग उपाशी मारावं लागेल. आजारानं नाही मेलं तर उपाशी मारावं लागेल, आजाराची भी आजाराची भीती वाटली तर.
मी कुठे गेला
म्हणून त्यापेक्षा काम केलं आणि काय होईल ते जाईल, विचार नाही करत.
मी कुठे गेला अम्मा कुठे गेला अम्मा?
तर असं समर्थला ना एकटं ठेवू शकत नाही, म्हणून ते सोबत घेऊन काम करावं लागते. एकटं म्हणजे कोण ना, त्याची आजी होती तर सांभाळत होती, दुसरं कोण नाही त्याला सांभाळायला. काय रे काय रे समर्थ, काय बघतो तू?
तुला
कॅमेरा हिच नसतंय, हिच आहे हे जे आहे ना हे कॅमेरा आहे, आणि ह्याच्यातून फक्त ते बटन आहे ते दिसतंय आपल्याला, ते बटनाला चाललंय बघायला कॅमेरा. ते घरात सगळे कॅमेरे आहेत नाही तर <laughs> त्याला मी म्हटलं कुठं काय घ्यायचं नाही, ते चिप्सच्या आणि मकाण्याच्या मागच लागलाय तो. इथे बघायचं, इथे इथे इथे. तर मग मी त्याला समजावलं ना की इथे सगळे कॅमेरे आहेत, असं घ्यायचं नाही, रागवतील मग तुला, मनाने देतात ना सगळे. तो स्वतःच्याच फोनमध्ये कुठं कॅमेरा आहे कुठं कॅमेरा आहे ते मगाचपासून चाललंय त्याचं.
कुठे गेला बा? कुठे
हाय का जीवाला माझ्या सुख आहे? एवढं काम करते आणि त्याचं तो हलतो खूप, बसतच नाही शांत. बाकी सगळे ऍक्टिव्हिटी चांगले आहेत पण शांत बसणे हे जमतच नाही अजून. बघा मला खूप गरज आहे तुमची.
कुठे गेला बा?
सगळ्यांनी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आमच्या व्हिडिओ.
मी कुठे गेला बा?
व्हिडिओ म्हणजे आता बघण्यासारखं तर काय नाही आहे. समर्थ साहेब थोडे थोडे टाकते व्हिडिओ समर्थचे, पण समर्थचे चांगले. मी जर थोडा अजून सुरुवात नाही केलेली काय बनवायला करायला, जे आहे ते दाखवते, पण चांगले आहेत समर्थ, छान वाटत. झाडू मारत होता परवा दिवशी तर टाकला व्हिडिओ.
बाय.
चला प परत भेटू आपण.
कुठे गेला अम्मा?
आ
कुठे?
काय
काय
काय काय
काय काय
छत साफ करून घेतलंय आज सगळं. मग
बाय
का रोज एक रोज एक असं केलं, आठ दिवस गेले, आता जात आता उद्याच्याला जरा.
बाय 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 बाय.
अरे बोल तर ते बाय बाय करायला लागले. हां, सगळ्यांनी मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू परत. चला बाय बाय. दाखवतो तुम्हाला छताचा व्हिडिओ दाखवतो. <laughs> छत साफ. सगळ्यांनी आपापली काळजी घ्या, उगीच नसते उद्योग. आता ते लक्षणं जरी असली डेंगू आणि चिकनगुनियाची तरी त्याला एक दोन मिनटासाठी तो दोन मिनटं नाही पाच मिनटंच म्हणता येईल, चांगला अनकॉन्शियस झाला तो. म्हणजे मॅडम आहे त्यांचा मुलगा, मुलगा म्हणजे
कुठे गेला? लांब लांब आपला डोंगर
पुरुषच आहे, एकदम लहान नाही. ते घाबरून गेले मी पण असं व्हायला नाही पाहिजे.
तो बाडा मम्मा मम्मा मैं पीछू.
सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. चल भेटू परत.
Bye bye.